निवडणूक खर्च निरीक्षक म्हणून चंद्रप्रकाश मीना व राहील गुप्ता हे पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघात दाखल. पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी श्री. चंद्रप्रकाश मीना I R S व श्री. राहील गुप्ता I R S यांची निवडणूक खर्च निरीक्षक म्हणून नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगाने या दोघांची खर्च निरीक्षक म्हणून नियुक्ती जाहीर केली आहे. श्री. चंद्रप्रकाश मीना व श्री. राहील गुप्ता हे भारतीय महसूल सेवेतील अधिकारी आहेत. श्री. चंद्रप्रकाश मीना हे भारतीय महसूल सेवेतील I R S दोन हजार दहाच्या बॅचचे अधिकारी आहे. श्री. मीना हे पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघातील एकशे अठ्ठेचाळीस ठाणे, एकशे पन्नास ऐरोली, एकशे एक्कावन्न बेलापूर या विधानसभा मतदारसंघासाठी कार्यरत असतील. श्री. गुप्ता हे भारतीय महसूल सेवेतील I R S दोन हजार बाराचे बॅचचे अधिकारी असून ते पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघातील एकशे पंचेचाळीस मीरा भाईंदर, एकशे सेहेचाळीस ओवळा माजिवडा, एकशे सत्तेचाळीस कोपरी माजिवडा या विधानसभा मतदारसंघातील कार्यरत असतील. वरील दोन्ही निरीक्षक हे पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघात दाखल झाले आहेत. त्यांचे स्वागत जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी केले. खर्च निरीक्षकांना भेटण्याची वेळ. पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक निरीक्षकांना शासकीय विश्रामगृह, ठाणे येथे भेटण्याची वेळ दुपारी चार ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. उपरोक्त अधिकाऱ्यांचे मतदारसंघातील संपर्क क्रमांक खालीलप्रमाणे आहे. केंद्रीय खर्च निरीक्षक श्री. चंद्रप्रकाश मीना यांचा संपर्क क्रमांक आठ तीन सहा नऊ शून्य चार पाच आठ दोन चार असून email I D expo server पंचवीस P C at rate Gmail dot com असा आहे. तर श्री. गुप्ता यांचा संपर्क क्रमांक आठ सात सात नऊ शून्य दोन सहा नऊ एक चार असा असून X E X P dot observe dot P C पंचवीस असा जीमेल I D हा त्यांचा ईमेल पत्ता आहे.